नमस्कार मित्रांनो, रायगडमध्ये राष्ट्रवादींचा भाजपसह शिवसेनेला दे धक्का. महायुतीशी फारकती घेत केली ठाकरेंच्या सेनेची हात मिळवणी, नव्या युतीची घोषणा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. कोकणातील रायगडमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील वाद काही केल्याने मिटत नसल्याने सध्याचे चित्र आहेत. मंत्री भरत गोगावले आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यातील वाद विकोपला गेला आहे. या वादाच्या ठिणगीत कर्जत विधानसभा मतदारसंघात महायुती पडली असून इथे महायुती तुटले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महायुतीतील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने युती केल्याचे जाहीर केलं आहे. यामुळे स्थानिकांच्या तोंडावर कोकणात राष्ट्रवादीची टिंगटिंग मशालच्या प्रकाशात उजळणार असल्याचं आता बोललं जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कर्जत विधानसभा मतदारसंघात नव्या राजकीय समीकरणाचा उदय आला असून राज्य सरकारमधील महायुती तुटल्याचे उघड झालं आहे. तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महायुतीमधून फारकती घेतली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सलग केली आहे. युतीसाठी हात पुढे करत नवीन युती करण्याची घोषणा दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी केल्या आहेत. यामुळे आगामी नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्याखाली आता लढवल्या जाणार आहेत. यांची घोषणा कर्जत येथील रेडियन ब्लू रेस्टॉरंटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे पक्ष या दोन्ही पक्षांच्या प्रमुखांच्या बैठका करण्यात आली. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष असताना सुद्धा कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षातील विसंगत जात आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत हे दोन्ही पक्ष एकमेकांसमोर ठोकले होते. या बैठकीत कर्जत विधानसभा मतदारसंघातील कर्जत, भोपवली, माथेरान या तीन नगर परिषद आणि खालापूर नगरपंचायत या निवडणुकीसाठी उमेदवार निश्चित करण्याबाबत चर्चा झाल्याचंही कळत आहे. तर तालुक्यात रायगड जिल्हा परिषदेच्या सहा आणि पंचायत समितीच्या बारा जागांसाठी ही युती निवडणुकीला समोर जाण्याचं निश्चित झालं आहे. याबाबत आता पुढील रणनीती देखील आणण्यात येणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक भोपतराव, जिल्हा प्रवक्ता भरत भगत, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ धुळे, प्रदेश नेते भगवान भोईर यांच्यासह जिल्हा युवक अध्यक्ष, तालुक्याच्या युवक महिला तसेच अन्य सलगचे अध्यक्ष आणि तालुक्यातील पदाधिकारी आदी उपस्थितीत होते. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, भरारी तालुका प्रमुख बाजीराव दळवी, तालुका संघटक बाबू घारे, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर आदीसह शिवसेना महिला आघाडी तसेच तालुक्यातील पदाधिकारी इथे उपस्थितीत होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.